आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री राम नाम महात्म्य पाहणार आहोत. काय आहे नामाचं महात्म्य? चला तर जाणून घेऊया श्री राम नाम महात्म्य. कल्याणानां निधानं कलिमलमथनं पावनं पावनानां पाथेयं यन्मुमुक्षोः सपदि परपद प्राप्तये प्रस्थितस्य विश्रामस्थानमेकं कविवरवचसां जीवनं सज्जनानां बीजं धर्मद्रुमस्य प्रभवतु भवतां भूतये रामनाम. रामनाम हे कल्याणाचं निधान अर्थात ठेवा आहे. कलिमलाचं अर्थात दोषाचं क्षालन करून त्यापासून बचाव करणारं आहे. पावनालाही पावन करणारं रामनाम आहे. मोक्षसिद्धीच्या वाटेला लागलेल्या साधकांचे रामनाम हे शिदोरी आहे. कविवर्यांच्या वाणीच्या विश्रांतीचं स्थान आहे. सज्जनांचं जीवन आहे. धर्मरूपी वृक्षाचं बीज आहे. असं रामनाम आपणालाही जीवनात प्राप्त होऊ.